मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं शीर्षक आहे, जास्त विचार करत बसणे आरोग्याला हानिकारक असते. जास्त विचार करत बसणे आरोग्याला हानिकारक असते. काय ते? अनेकदा आपल्यापैकी बरेच जण एखाद्या घटनेवर, प्रसंगावर नको तेवढा विचार करून डोक्याचा भोगा करून घेतात. डोक्याचा भोगा करून घेतात. घटना छोटीशीच असते, घटना छोटीशीच असते, पण आपण इतके अडकून पडतो की जगात एवढी एकच समस्या आहे की काय असे इतरांना वाटते, असे इतरांना वाटते. बऱ्याच वेळा अनिश्चितता, शंका, कुशंका यातून हे घडत असते. त्यातून आपण आनंदाचे क्षण हरवून बसतो. नेमके काय होते हे लक्षात घेतले तर आपण विचारांचा अतिरेक टाळून नसलेल्या संकटापासून स्वतःला वाचवू शकतो. Very good. एखाद्या घटनेवर एखाद्या घटनेवर नको तेवढा विचार घेतल्याने केल्याने समस्या सुटत नाही. जोपर्यंत तुम्ही त्याबद्दल विचार करणे सोडून देत नाही तोपर्यंत परिस्थिती कोणताही बदल होत नाही. परिस्थितीत कोणताही बदल होत नाही. जास्त विचार केल्यामुळे परिस्थिती आणखी बिकट होते. त्यातून मग समस्या सोडवण्यासाठीच्या पर्यायांचा आपण विचार करू शकत नाही. किंबहुना समस्या सोडवण्याचे आपले कौशल्य आपण तात्पुरते गमावून बसतो. बापरे, भयंकर. बघा मित्रांनो, फक्त विचार करत राहिल्याने तुम्ही नकारात्मक विचाराकडे वळू लागते. तुमचे मन नकारात्मक विचाराकडे वळू लागते. नकारात्मक भूतकाळाचा विचार करता, पुढे काय होणार याबद्दलही नकारात्मक विचार करता. त्यामुळे आत्ता काय केले पाहिजे, काय योग्य आहे याचा विचारही तुमच्या मनाला शिवत नाही. अरे बाप. काहीतरी साध्य होईल अशा बाबीवर तुमची शक्ती खर्च होण्याऐवजी काहीतरी साध्य होईल अशा बाबीवर तुमची शक्ती खर्च होण्याऐवजी ती वायफळ विचारात संपून जाते. अरे बापरे.
अशा पद्धतीने जास्त विचार केल्यामुळे शक्ती स्वतःच्या क्षमतेवरच शंका घेऊ लागते. अशा विचारापासून नसलेल्या प्रश्नाचे सांगाडे मनात उत्पन्न होतात. भयंकर. जर असे घडले तर, तो असा वागला तर, अशा पद्धतीच्या जर आणि तरच्या गोष्टी मनात नाचू लागतात. Very good. हे सगळे इतके टोकाला जाते की राग, भीती, तिरस्कार, शंका, कुशंका, संभ्रम आणि बरेच काही मनात निर्माण होते. मनात गुंता निर्माण होतो. जणू काही तुमच्या मनातील सगळे प्रत्यक्षात घडते आहे. अरे बाप, अशा मानसिकतेत तुम्ही जाता. अरे बाप. म्हणून मित्रांनो, जास्त विचार करायचा नाही, समस्या सोडवायचा विचार करायचा आणि ती सुटली पाहिजे असा विचार करायचा. हे आपल्या आरोग्याला साधक आणि बाधक आहे. तर अशा हिशोबाने मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.